दाखवते कशी आहे ते राखी बांधायच्या आधी. हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. जसं की तुम्ही व्हिडिओच्या टायटलमध्ये बघू शकता की आज आहे रक्षाबंधन आणि ते सेलिब्रेट करण्यासाठी मी आली आहे माझ्या माहेरी. आणि बाय the way, मागे जो काही तुम्हाला पसारा दिसतोय ना तो इग्नोर करा. आता घर आहे म्हटल्यावर पसारा तर होणारच ना. आणि दुसरी गोष्ट, माझा चेहरा पण इग्नोर करा, कारण माझी अजून तयारी व्हायची आहे. मला वाटतं रक्षाबंधनाचा मुहूर्त फक्त 1:30 वाजेपर्यंत आहे आणि आत्ता जवळपास 11:30 ते 11:45 वाजलेत आणि माझी काहीच तयारी झाली नाही आहे. मी पटकन तयारी करते आणि तुम्हाला दाखवते की मी नेमका आज कोणता ड्रेस घालणार आहे. एकच मिनिट. ओके, सो हा वाला तो ड्रेस आहे जो तुम्हाला दिसतोय, जो मी आज विअर करणार आहे. तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे की हा जो ड्रेस आहे, सेम ड्रेस मी कोणत्या यूट्यूब ब्लॉगमध्ये विअर केला होता. व्हिडिओ पॉज करा आणि त्याचा आन्सर कमेंटमध्ये लिहा की हा ड्रेस मी नेमकं कोणत्या ब्लॉगमध्ये विअर केला होता. सो आपण आता पटकन तयारी करूया, कारण की तयारी झाल्यावर मला आरतीचं ताट पण तयार करायचं आहे.
तयारीला सुरुवात केल्यावर मी सगळ्यात पहिले लिप बाम लावून घेतलं, त्याच्यानंतर सनस्क्रीन लावली आणि मग लिपस्टिक लावून घेतलं. एवढीच माझी नॉर्मल तयारी होती. याच्यामध्ये माझी मम्मी मला रागवत होती की तिला पण समोर तयारी करायची आहे आणि मी व्हिडिओ ऑन ठेवला आहे. सो माझं हसणं चालू होतं, कारण की तिला व्हिडिओमध्ये यायला अजिबात कम्फर्टेबल नाही वाटत. मग तिचं असं होतं की तू पहिले व्हिडिओ करून घे आणि पटकन तिथून बाजूला होत, कारण की मग मला तयारी करायची आहे.
कशी दिसते नक्की सांगा. आणि आता पटकन आरतीची तयारी करून ओवाळायचं वगैरे आहे, सो ते करूया. आरतीची वगैरे सगळी तयारी झाली, आरतीचं ताट बनवून झालंय. तुम्हाला मी पहिले राखी दाखवते कशी आहे ते राखी बांधायच्या आधी.
ही राखी मी पुण्यामधून घेतली होती. चंदूकाका सराफमध्ये मला खूप जास्त राखीचे डिझाईन आवडले, मग मी तिथेच घेतली होती. लास्ट इयर पण मी त्याच्यासाठी चांदीची राखी घेतली होती, त्याच्यामध्ये गणपतीचं पेंडंट होतं. सो यावेळेस मी स्वस्तिकची घेतली आणि तुम्हालाही कशी वाटली मला नक्की सांगा. मला खूप जास्त चांदीच्या राख्या आवडतात. यावेळी सोन्याच्या पण राख्या त्यांच्याकडे होत्या, पण मला ही जास्त आवडली म्हणून मी ही घेतली. त्यानंतर मी त्याला ओवाळून घेतलं आणि बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघाल तर टीव्हीवर मी भैया मेरे राखी के बंधन को निभाना हे सॉन्ग लावलं होतं. मी इथला वॉल्यूम डाऊन केला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अजिबातच ऐकू येत नसणार आहे. आणि मी मधून मधून मम्मीला प्रश्न विचारत होते, कारण की समोर कॅमेरा चालू असल्यानं मला लवकर सुचत नाही काय करायचं, कारण की माझं थोडं लक्ष तिकडे पण असतं, थोडं इकडे पण असतं. त्याच्यामुळे मी विचारत होते तिला की हां बरोबर आहे ना, आता हेच ना, आता याच्यानंतर हेच ना. त्यानंतर त्याला राखी बांधली आणि बघितलं तर गोडाची वाटीच नव्हती तिथे, मी किचनमध्येच विसरले होते. मग पटकन पळत गेले मधूनच आणि त्याच्यानंतर ती वाटी घेऊन येऊन त्याला गोड भरवलं. राखी बांधायचा इतका छोटासा मुवमेंट, मी इतका त्याच्यात घोळ घातला, म्हणजे इतका छोटासा शूट आहे त्याच्यामध्ये पण मी राखी नीट बांधली नाही, मध्येच गोडाचं विसरले, इतक्या सगळ्या गोष्टी केल्या, घोळ घातला. मोस्टली प्रत्येक वर्षी असं होतं की मामा पण येतो, त्यामुळे मामाची मुलं पण इथे असतात. मग आम्ही सगळे चौघं मिळून खूप जास्त दंगामस्ती करतो, काहीतरी काहीतरी मजा चालू असते आमची. पण आज आम्ही दोघंच होतो तरी पण खूप मजा आली, कारण माझी मम्मी मागूनच हळूहळू आवाजात बोलत होती असं कर तसं कर, कारण की तिला असं वाटत होतं की ती मोठ्याने बोलेल तर व्हिडिओ स्पॉईल होऊन जाईल. तिला बिचारीला हे माहिती नव्हतं की नंतर व्हिडिओमधला वॉल्यूम काढून टाकता येतो.
जसं की तुम्ही बघू शकता, मी ड्रेस चेंज केला आहे माझा, कारण तो मगाचा ड्रेस पूर्ण व्हाईट होता आणि आम्ही आता चाललो आहे सांगलीला आणि तिकडे डेंजर वातावरण आहे पावसाचं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की तो चिखलामध्ये पूर्ण खराब होऊन जाईल व्हाईट ड्रेस आणि तुम्हाला माहितीच आहे की व्हाईट ड्रेसवरचे डाग काढणं म्हणजे आयुष्याचा खेळ असतो तो. मग त्याच्यामुळे मी ते चेंज केलं आणि आम्ही आत्ता सांगलीला याच्यासाठी चाललो आहे कारण की आम्हाला थोडी शॉपिंग करायची आहे. आम्ही एका ठिकाणी फिरायला जाणार आहे. एक छोटीशी हिंट म्हणजे ते धार्मिक स्थळ आहे, त्याच्यावरचा पण व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करेल. नेक्स्ट वीकमध्ये आम्ही जाऊ तिथे फिरायला, मी तुम्हाला पण घेऊन जाईल सोबत. आणि खरंच माझी खूप दिवसांची इच्छा होती तिथे जायची, माझीच अशी नाही पूर्ण घरच्यांची. सो आमची एक फॅमिली ट्रिप जाणार आहे, त्याच्यासाठीच आम्ही शॉपिंग करायला चाललो आहे आता. सो मी तुम्हाला पण घेऊन चालते आणि दाखवते की मी काय काय शॉपिंग करते. माझ्यासाठी मोस्टली मी कमीच करेल, मम्मीसाठी आणि माझ्या भावासाठीच करायचे. सो आता पहिले आपण तिकडे जाऊया.
घरातून निघतानाच आम्ही पूर्वतयारी केली होती, कारण की थोडा अंदाज होता, वातावरण पावसाचं झालं होतं म्हणून छत्री वगैरे सगळी घेतली होती. आणि हे आमचं गार्डन आहे, कसं आहे नक्की सांगा. जयसिंगपूरपासून सांगलीला जातानाच्या रस्त्यावर सगळ्यात जास्त आवडणारा भाग म्हणजे हा, इथे कृष्णा नदी लागते. नदी तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडा वेळ पुलावर थांबले आणि त्यानंतर नदीचं शूट केलं. तुम्ही किती लोकांनी ही नदी बघितली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कोल्हापूर ते सांगली प्रवास केला असेल तर तुम्ही ही नदी नक्कीच बघितली असेल. तिथून आम्ही सांगलीला गेलो आणि सांगलीत आम्ही झुडिओला पहिले गेलो, कारण की तिथे मला कॉर्सेट बघायचा होता मम्मीसाठी, पण तिथे काहीच अवेलेबल नव्हतं. म्हणजे मला झुडिओकडून अजिबातच ही एक्सपेक्टेशन्स नव्हते. मग आणायसाठी थोडे तिथे कपडे बघितले, तिथे तसे मुलांचे कपडे खूप मस्त मिळतात. मग ती थोडी शॉपिंग केली आणि त्यानंतर तिथून बाहेर पडलो, कारण की मुलींचे काहीच चांगले कपडे नव्हते तिथे. तिथून बाहेर जाऊन आम्ही SFC मॉलला गेलो. जे कोणी सांगलीमध्ये राहतं त्यांना SFC mall fix माहिती असणार आहे, कारण की पहिला पहिला मॉल होता तो, जो ॲक्च्युली सांगली जिल्ह्यामध्ये मॉल म्हणून बघितला गेला. तिथून मग आम्ही बाटात गेलो, SFC मॉलमध्येच बाटा आहे. तिथे गेल्यावर मम्मीसाठी मस्त चप्पल बघितली आणि खूप छान कलेक्शन आलं आहे तिथे चप्पलांचं. आणायसाठी पण चप्पल बघितले आणि त्याला पसंत पडलं तर इतके सगळे बघितले, त्यात कुठून तरी एक त्याला आवडलं, ते घेतलं. आणि मग परत घरी येताना मम्मीने मामासाठी राखी घेतली, कारण की मामा दुसऱ्या दिवशी येणार होता रक्षाबंधनासाठी. तिथून घरी जाण्यासाठी निघणारच होतो तर इतका मोठा पाऊस चालू झाला आणि आम्हाला गाडीवर छत्री घेऊन बसण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. मम्मीने रेनकोट घातला होता आणि मी अशा प्रकारे छत्री घेऊन बसली होती. मला इतकी मजा येत होती ना. मला माहिती आहे की गाडीवर असले कारनामे करू नये, पण तरी पण मी शूट करत होते आणि बघा ना मी कशी बसले होते ते.
जसं की तुम्ही बघू शकता फायनली आम्ही घरी पोहोचलोय खूप जास्त अथक परिश्रमानंतर, कारण की आम्ही परत येताना खूप मोठा पाऊस चालू झाला. मग गाडीवर आम्ही छत्री वगैरे ॲडजस्ट करत घरी पोहोचलो. माझं रक्षाबंधन सेलिब्रेशन तुम्ही बघितलं. माझं आणि माझ्या भावाचं जे रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं ते खूप जास्त शांत होतं. आम्ही भांडण वगैरे काहीच नाही केलं. मला जेव्हापासून आठवतं किंवा समजतं तेव्हापासून मी आणि माझ्या भावाने कधीच भांडण नाही केलं. माझी मम्मी त्याच्या बाबतीत खूप जास्त लकी आहे.
आम्ही बिलकुल पण भांडायचो नाही. माझ्या मैत्रिणी मला सांगायच्या त्यांच्या घरच्या स्टोरी की मी माझ्या भावासोबत अशी भांडले, तशी भांडले, खूप मारामारी होते, खूप चिडचिड होते. पण माझ्या घरी तसं कधीच नव्हतं. जसे आम्ही मोठे झालो तसे वैचारिक मतभेद प्रचंड झाले, पण मारामारी अशी कधीच नाही झाली. सो मला असं वाटतंय की आमचं एक वेगळं बहीण भावाचं नातं आहे. कदाचित तुम्हाला सगळ्यांना ते ऑड वाटेल, कारण की मला असं वाटतं बहीण भावाचं नातं म्हटल्यावर एकदम असं मारामारीचं आणि थोडं असं वालं अशा टाईपचं नातं असतं. आमच्या दोघांचं तसं बिलकुल पण नाही आहे. आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला लवकरच 10K subscribers पूर्ण करायचे आहेत. आणि बाय the way, तुमच्या सगळ्यांचं रक्षाबंधन कसं सेलिब्रेट झालं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा किंवा तुम्ही मला इंस्टाग्रामवर DM पण करू शकता. इंस्टाग्रामची जी ID आहे ती यूट्यूबच्या बायोमध्ये मी मेन्शन केली आहे. हा व्लॉग बघणारे काही जण असे पण असतील की ज्यांना रक्षाबंधन नाही सेलिब्रेट करता आला, कामामुळे, जबाबदाऱ्यांमुळे किंवा काही अडचणींमुळे नाही जमलं, त्यांनी वाईट नका वाटून घेऊ, कारण की पुढच्या वेळेस जेव्हा पण तुम्ही आपल्या बहिणीला किंवा भावाला भेटाल त्या क्षणी तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधून द्या आणि तोच दिवस तुमचं रक्षाबंधन असेल. कारण की आपण आपल्या नात्याला कसं जपतो हे आपल्या स्वतःच्या हातात असतं. त्यामुळे मला असं वाटतं की कोणत्याही एका दिवसाचं रिस्ट्रिक्शन त्या नात्याला नसावं. सो I hope की तुमचा आजचा दिवस अजिबात पण वाईट गेला नसेल, तो चांगलाच गेला असेल. आणि तुम्हाला जरा जरी वाईट वाटलं असेल ना तर तसं अजिबात वाटून नका घेऊ, कारण की मनात एवढी गोष्ट ठेवा की आपली बहीण आणि आपला भाऊ आपल्यासोबत नेहमी आहेत. रक्षाबंधन फक्त सेलिब्रेट नाही केलं म्हणून त्या नात्याची किंमत अजिबात कमी होत नाही. मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं. आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.